दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पाथरी विधानसभेचे आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष राजेशदादा विटेकर यांच्या आदेशाने पूर्णा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या नियोजनाखाली अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा शहरातील बुद्धविहार येथे तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर मेथोडिस्ट चर्च येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दीर्घायुष्यासाठी प्रेयर करण्यात आली. तसेच शनी मंदिर येथे यज्ञ करण्यात आला. तर जामा मस्जिद येथे चादर चढून अजितदादा पवार यांना दीर्घायुष्यासाठी मौलाना शमीम रिजवी यांनी दुवा पठण केली. तर छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी MD Shiraz, Sajid Pathan, Anand Deepak, master Sunil Bhalerao, Narayan Kadam, Dhammaraj Kamble, Sanjay Buddhe, Vijay Sonole, Govind Gajbhare, Bhagoji Gaikwad, Satish Nanaware, Narayan Kadam सह पूर्णा तालुक्यातील अनेक सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
الرحيم. اللهم صل على سيدنا مولانا سيدنا مولانا محمد بارك وسلم. صلوا عليه الصلاة والسلام عليك يا حبيبي يا رسول الله صلى الله عليه وسلم. परवरदिगारा इलाहा आलमीन, मायल परवरदिगारा एक साजा बंदा नवाजा मौला करीम बादशाह, ए मौला, तेरे महबूब सरवर कौनैन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े और तुफ़ैल में यह हाज़िरीन हाजिर हैं, इनके हाज़िरी को कबूल फरमा. साहिब मज़ार के सदक़े और तुफ़ैल में इन हाज़िरीन के तमाम जायज़ मकासद में कामयाबी और कामरानी अता फरमा. साहिब मज़ार के सदक़े और तुफ़ैल में इन हाज़िरीन के मौला जायज़ तमन्नाओं में कामयाबी और कामरानी अता फरमा. मौला ताला, यह हाज़िरीन आए हुए हैं, मौला साहिब मज़ार के सदक़े और तुफ़ैल में इन हाज़िरीन के और बिलखुसूस जो मखसूस आए हुए हैं, मौला इनके तमाम जायज़ कारोबार में, जायज़ तमन्नाओं में, जायज़ इरादों में मौला कामयाबी और कामरानी अता फरमा. फजल के मामले फरमा, करम के मामले फरमा, रहम के मामले फरमा. साहिब मज़ार के सदक़े और तुफ़ैल में इनके दिली जायज़ तमन्नाओं में कामयाबी अता फरमा. क़ाल अल्लाहु तआला फ़ी शान हबीबिहिल करीम, इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा. अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना शफीना नबियना मौलाना मुहम्मद व सलाम अलैका या हबीबी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. أعوذ بالله من الشيطان الرجيم. ألا إن أولياء الله لا خوف عليهم ولا هم يحزنون الذين آمنوا وكانوا يتقون. سبحان ربك رب العزة عما يصفون والسلام على المرسلين والحمد لله رب العالمين. لا إله إلا الله محمد رسول الله صلى الله عليه وسلم. क्या नाम है? अजीत दादा पवार.
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य.
मुख्यमंत्री महाराष्ट्र, उप मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य के.
उपमुख्यमंत्री. राज्य के.
माशाअल्लाह, बहुत बहुत मुबारक, बहुत बहुत धन्यवाद. आप आए हैं यहाँ पे, आपको कामयाबी मिलेगी और कामयाब रहेंगे. हम सबकी प्रार्थनाएं और दुआएं सब आपके साथ हैं, लेकिन जो जिम्मेदारी आपको दी जाएगी, जो जिम्मेदार आप बनेंगे, उसको सही तरह से निभाना, सही तरह से उस काम को अंजाम देना और बेहतर करके काम करना, कौम की खिदमत करना, कौम के काम आना, यही सबसे बड़ी बात.
अजितदादा पवार यांच्या जन्माच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभकामना. त्यांना दीर्घायुष्य लाभो, सुख संपत्ती लाभो, दीर्घायु लाभो.
माननीय अजितदादा पवार यांच्यासाठी आपण त्यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त आपण प्रार्थना करू. प्रभू परमेश्वर पित्या, आम्ही तुला मनापासून धन्यवाद देतो प्रभू, की आज प्रभू हा आनंदाचा दिवस आहे. कारण की परमेश्वर पित्या, जी सेवा आहे प्रभू येशू ख्रिस्ता, तुम्ही स्वतः प्रभू या सेवेचं दान प्रभू तू आम्हा सर्वांना दिलं आहे. आज प्रभू बापा या जगात राहत असताना प्रत्येकाला परमेश्वर पित्या एक सेवेचं दान प्रभू बापा, एक सेवेचं कार्य प्रभू दिलं आहे प्रभू. आणि प्रभू हे सेवा करत असताना विशेष करून प्रभू बापा सन्माननीय अजितदादा पवार परमेश्वर पित्या प्रभू यांचं जीवन परमेश्वर पित्या तुम्ही सेवेसाठी प्रभू निवडलं आहे. आणि म्हणून परमेश्वर पित्या प्रभू ज्या वेळेपासून परमेश्वर पित्या त्यांना समज आली, बुद्धी आली, तेव्हापासून परमेश्वर पित्या त्यांच्या प्रभू जीवनामध्ये प्रभू एक सेवेचं एक विजन प्रभू तू दिला आहे. आणि ते करत असताना प्रभू परमेश्वर पित्या आज ज्या मुकामवर ते आहेत, ज्या पदावर ते आहेत प्रभू, हे परमेश्वर पित्या पद तू दिला आहे. आणि म्हणून परमेश्वर पित्या आम्ही धन्यवाद देतो. ही सेवा करत असताना परमेश्वर पित्या त्यांना लागणारं ज्ञान, बुद्धिबळ परमेश्वर पित्या तू पुरव. आणि प्रभू परमेश्वर पित्या त्यांना चांगलं कुटुंब दिलंय. आणि विशेष करून प्रभू परमेश्वर पित्या प्रत्येक ठिकाणी प्रभू त्यांचे कार्यकर्ते आहेत. प्रभू परमेश्वर पित्या आज देखील प्रभू बापा त्यांचे कार्यकर्ते प्रभू तुझ्या मंदिरामध्ये प्रभू बापा त्यांच्या प्रभू जीवनाबद्दल धन्यवाद देण्यासाठी प्रभू तुझ्या मंदिरामध्ये आले आहेत. आणि म्हणून बापा तुझा एक दास या नात्याने प्रभू, तुझा सेवक या नात्याने प्रभू बापा आज मी प्रार्थना करत आहे की परमेश्वर पित्या प्रभू त्यांना बापा तू सुरक्षित ठेव. सर्व प्रकारच्या बापा वाईट गोष्टींपासून, दुर्घटनेपासून, अनिष्टांपासून, रोगराईपासून आणि सर्व प्रकारच्या बापा विपत्तीपासून परमेश्वर पित्या त्यांचं रक्षण कर, त्यांच्या कुटुंबाचं रक्षण कर. त्यांचे जेवढेही कार्यकर्ते आहेत प्रभू परमेश्वर पित्या हे दान देखील आज तू दिलं आहे प्रभू बापा. आज प्रभू बापा आमच्या इथं तालुका अध्यक्ष प्रभू राष्ट्रवादीचे प्रभू प्रमुख इथं आले आहेत प्रभू. आणि त्याच प्रकारे प्रभू त्यांचे सर्व बापा सन्माननीय सदस्य देखील आलेले आहेत. प्रभू परमेश्वर पित्या यांच्यासाठी देखील माझी प्रार्थना आहे की प्रभू बापा आज बापा ते सेवकाबद्दल प्रभू परमेश्वर पित्या जे अंतःकरणामध्ये प्रेम आहे त्या प्रेमानिमित्ताने प्रभू बापा ते आज आले आहेत. आणि त्यांना देखील प्रभू परमेश्वर पित्या चांगलं उच्च पद दे की जेणेकरून परमेश्वर पित्या अधिक आणि अधिक ते सेवा करतील. प्रभू बापा पूर्णा आणि बापा सर्व तालुकामध्ये परमेश्वर पित्या तुझी सेवा प्रभू बापा अधिक आणि अधिक जे सेवेचं दान प्रभू तू त्यांना दिलं आहे, धन्यवाद देतो. प्रभू बापा गरीब मोहताजांसाठी प्रभू बापा, प्रभू बापा अनाथांसाठी, विधवांसाठी, गरिबांसाठी आणि प्रभुदापा या समाजामध्ये ठेचलेले जात आहे प्रभू, अशा प्रत्येकाला प्रभू मदत करण्यासाठी आणि प्रभू हे शहर आणि तालुका प्रभुदापा मोठ्या प्रभुदापा उच्च प्रभुदापा येणाऱ्या दिवसांमध्ये प्रभू परमेश्वर पित्या प्रभुदापा उच्च पदावर नेण्यासाठी प्रभू यांचा उपयोग करून घे. अजितदादा पवार देखील प्रभू परमेश्वर पित्या संपूर्ण भारतामध्ये प्रभुदापा एक मोठी सेवा करत असताना प्रभू परमेश्वर पित्या त्यांना विशेष करून दापा अधिक मोठे दार उघडे कर परमेश्वर पित्या. त्यांच्या जीवनाबद्दल आम्ही धन्यवाद देतो प्रभू. त्यांच्या देखील परमेश्वर पित्या प्रभुदापा ज्या संकल्पना आहेत प्रभू, जे दापा भविष्यामध्ये त्यांच्या योजना आहेत प्रभू, हे सर्व दापा तुझ्या गौरवासाठी, लोकांच्या उन्नतीसाठी आणि समाजाच्या भल्यासाठी प्रभू आहेत. आणि त्यामुळे प्रभू परमेश्वर पित्या त्यांना अधिक आणि अधिक बळ दे, अधिक आणि अधिक दापा त्यांच्यासाठी दार उघड आणि प्रभू अधिक आणि अधिक दापा उच्च पदावर ने की त्या पदावर जाऊन परमेश्वर पित्या ते मोठ्या प्रमाणात तुझी सेवा करतील असं होऊ दे प्रभू. या वाढदिवसाच्या दिवशी प्रभू त्यांचं अंतःकरण, त्यांचं मन आनंदित ठेव आणि प्रभू दापा तुझा आशीर्वाद, तुझा वरद हस्त त्यांच्यावर असू दे आणि सदैव प्रभू त्यांच्यासोबत राहा प्रभू. धन्यवाद देतो प्रभू ही संधी तू दिली. प्रभू येशू ख्रिस्ताच्या गौरवी नावात आम्ही ही प्रार्थना करीतो स्वर्गातील जिवंत परमेश्वर पिता, आमेन. आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण की आज सन्माननीय अजितदादा पवार यांचा 66वा वाढदिवस आहे आणि आज या आनंदाच्या दिवसामध्ये राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व आज आपल्यामध्ये आले आहेत. आज विशेष करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या चरणी आम्ही आलो आहोत आणि आज आमच्यामध्ये तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे चक्रवर्ती वाघमारे आपल्यामध्ये आहेत आणि हे साहेब आहेत. त्यासह जेवढेही सन्माननीय मान्यवर आले आहेत, मी सर्वांचं प्रभू येशूमध्ये आपलं स्वागत करीतो. जेवढेही कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी आहेत तर सर्वांना परमेश्वर आशीर्वाद देव आणि पुन्हा त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज पुन्हा आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत आणि प्रभू अशा प्रकारेच त्यांना अधिक आणि अधिक पुढे नेव, देवबाप त्यांचं संरक्षण करो, त्यांना गौरव देव आणि विशेष करून त्यांच्या जीवनाद्वारे देवाचा गौरव व्हावा अशी आम्ही प्रार्थना करू.
ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस निमित्त आज आम्ही पूर्णा शहरामध्ये पूर्णा तालुक्याच्या वतीने अजितदादांचा वाढदिवस साजरा सकाळपासूनच करीत आहे. दादाच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही प्रथमतः बुद्धविहारामध्ये त्यांच्या सुखी मंगलसाठी आम्ही तिथं वंदना घेतली. त्यानंतर ख्रिश्चन मेथडिस्ट चर्च या ठिकाणी फादरनी आम्हाला दादांच्या सुखी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा फादरनी सुद्धा दिल्या. त्यानंतर आपल्या पूर्णाचे जामा मस्जिद या ठिकाणी दादांना मौलावी साहेबाच्या माध्यमातून तिथं बी आम्ही दादाच्या सुख समाधानासाठी, समुदायासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी प्रार्थना केली. आणि शनी मंदिरामध्ये सुद्धा आम्ही त्यांचा दादाच्या आयुष्य सुखी राहावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी सुद्धा अभिषेक केला आणि आज बऱ्याचशा ठिकाणी आम्ही दादाच्या आयुष्य वाढो यासाठी आम्ही अतिशय कार्यक्रम घेतला आणि शिवाजी महाराजच्या पुतळ्याला सुद्धा हार घालून तिकडे घोषणाबाजी केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आज आम्ही हार घालून दादाचा वाढदिवस आणखी इथून पुढे बी आम्ही 8 दिवस साजरा करणार आहेत. आणि ह्या ठिकाणी बरेचसे आमचे कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि आज दादाचं आरोग्य, दादाचं पुढील वाटचालीसाठी दादा उद्या भविष्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनाव हीच आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो. आणि सगळ्या समाज धार्मिक लोकांनी सुद्धा दादाच्या आरोग्यासाठी प्रार्थना केलेली आहे. आणि आज आम्ही बाबासाहेबाचा शेवटी बाबासाहेबासमोर येऊन इथं समारोप केला आजच्या वाढदिवसात.
शुभेच्छा द्यावा.
आणि अजितदादा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे. शुभेच्छा व माझ्या परिवाराकडून सुद्धा शुभेच्छा देत आहे.